नमस्कार, Cooking time marathi तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी इथं मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला बारीक गॅसवरती खरपूस होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. आता इथे थोडे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. यानंतर यामध्ये मी पोहे खायचा 1 चमचा तेल घालते. तेल घातल्यामुळे शेंगदाणे छान खरपूस भाजले जातात व आपली चटणी छान चवदार लागते. आता शेंगदाणे भाजत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवरती भाजल्यामुळे छान खरपूस भाजले जातात. पहा, आपले शेंगदाणे इथे छान खरपूस भाजले गेलेले आहेत. यावरचं साल देखील तडकलं आहे. अशा पद्धतीने शेंगदाणे भाजून घेतल्यामुळे चटणीला कलर देखील छान येतो. आता हे शेंगदाणे आपण काढून घेऊया, थंड करण्यासाठी ठेवते. आता यानंतर यामध्ये आपण मिरच्या व लसूण घालणार आहोत. तर इथे मी 8 ते 10 मिरच्या व 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या मिरच्या मध्यम तिखट आहेत. आता यावरती छान डाग येईपर्यंत मिरच्या व लसूण भाजून घ्यायचं आहे. हे भाजून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं आपल्याला खूप जास्त भाजून घ्यायचं नाही. जिरं खूप भाजलं गेलं तर चटणीमध्ये त्याची कडसर चव येते. आता हे पण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये सर्वात अगोदर आपण मिरच्या, लसूण आणि जिरं बारीक करून घेणार आहोत. आता यानंतर यामध्ये शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. हे थंड झाल्यानंतरच आपल्याला बारीक करायचे आहेत. आता हे मी ओबडधोबड बारीक करून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बारीक देखील करू शकता. पहा अशा पद्धतीने. आता याला आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता यानंतर मी त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. चटणीसाठी तेल आपल्याला थोडं जास्तच घ्यायचं आहे. तेल चटणीमध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, यामुळे चटणी खूप दिवस टिकते. ही चटणी साधारण 20 ते 21 दिवस छान टिकते. आता याला आपल्याला 5 ते 6 मिनिटे गॅसवरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आता यानंतर चवीनुसार यामध्ये मी मीठ घातलेलं आहे 1 चमचा.
तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये लाल मिरच्या देखील वापरू शकता हिरवी मिरचीऐवजी. चटणी अशा पद्धतीने परतून घेतल्यामुळे ती छान कुरकुरीत तर होतेच होते, पण खूप दिवस देखील टिकते. व्यवस्थित परतली गेली नाही तर तिचा वास येऊ शकतो. चटणी बनवताना शेंगदाण्याचं मी साल काढलेलं नाहीये, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही काढू शकता. सालामध्ये देखील खूप सारी जीवनसत्व असतात व ते आपल्या शरीराला फायदेशीर ठरतात. चटणी परतून झाल्यानंतर ती कढईमध्ये न सोडता ताटामध्ये काढून ठेवायची आहे व तिला थंड करून कोरड्या डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. यामुळे चटणी छान आपली कुरकुरीत राहते. हे बघा, उलथाण्यावरून ती छान खाली पडते, याचाच अर्थ छान परतली गेलेली आहे. खूप जास्त देखील परतायची नाही, नाहीतर चव करपट लागू शकते. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.